प्रशांत शहापुरे युथ फाउंडेशनच्या वतीनं कवठेगुलंदमध्ये होम मिनिस्टर स्पर्धा उत्साहात संपन्न. स्वर्गीय बाळासाहेब शिवाप्पा यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रशांत शहापुरे युथ फाउंडेशनच्या वतीनं कवठेगुलंद येथील लालबहादूर शास्त्री हायस्कूलमध्ये होम मिनिस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांचं उद्घाटन माजी खासदार राजू शेट्टी, काँग्रेसचे नेते गणपतराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत शहापुरे, शुभांगी शहापुरे, उद्योगपती राजेंद्र बेळशेट यांच्या हस्ते झालं. यावेळी स्वर्गीय बाळासाहेब शहापुरे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर महाराष्ट्राचे लाडके भाऊजी नितीन गवळी यांच्या सूत्रसंचालनानं झालेल्या होम मिनिस्टर स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी महिलांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी बोलताना महाराष्ट्राचे लाडके भाऊजी नितीन गवळी यांनी प्रशांत शहापुरे, शुभांगी शहापुरे यांनी आयोजित केलेल्या होम मिनिस्टर स्पर्धेचं कौतुक केलं. यावेळी झालेल्या विविध स्पर्धेत पहिलं वॉशिंग मशीन ज्योती माळी, दुसरे एलईडी टीव्ही शिवानी जगताप, तिसरे मिक्सर रुबिका लोंढे यांना मिळालं. यानंतर साठ वर्षावरील स्पर्धक महिलांना तीन पैठणी देण्यात आल्या. यावेळी झालेल्या विविध स्पर्धा, खेळ यांनी महिलांनी उत्साहात सहभाग झाले. यावेळी गजानन चौगुले, बाबासो अपिने, सुरेश शहापुरे, सुभाष शहापुरे, प्रमोद भेंडवडे, अरविंद आवळेकर, जमीर पटेल, शीतल कौले शीतल कोले, गौतम किनिंगे, सतीश निडगुंडे यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.